नमः. पुंडलीक वरदे हर विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. मग आपुला चित्ती म्हणे, येथे हे काही आदरिले येणे, अर्जुन सर्वथा काही नेणे काय कीजे. काल आपण ज्ञानेश्वरीच्या चिंतनामध्ये पाहत होतो की ज्ञानेश्वर माऊलींनी अर्जुनाच्या मनातील जो शरण्य भाव आहे, अनन्यता आहे, ती प्रगट केलेली आहे आणि आपल्या अंतःकरणात कुठेतरी सूक्ष्म पातळीवर असलेलं आई मुलाचं प्रेम हे कसं प्रतिमेच्या पातळीवर त्यांनी मांडलंय तेही आपण पाहिलं की मुलांशिवाय आई जगू शकेल का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि मग मात्र या ठिकाणी श्रीकृष्ण अर्जुनाच्या अनेक मनातल्या व्यथा, वेदना, संशय आणि चंचलता या सर्व वृत्तींचा एकात्म जो परिणाम झालेला आहे तो विषाद या पातळीवरचा आहे. याला उत्तर देताना श्रीकृष्ण विचार करतात की आता अर्जुन आपल्याशिवाय कुणालाही शरण जाणार नाही, कारण अर्जुनाने सांगितलं, हे देवा, तूच माझा पिता आहेस, तू माझा गुरु आहेस, तू माझा सर्वस्व आहेस आणि मला आतापर्यंत अनेक संकटांमधून तूच वाचवलेस आणि आताही तूच या मोहग्रस्ततेतून तू मला बाहेर काढ. अशा प्रकारची अनन्यता त्याच्या अंतःकरणाची पाहिल्यानंतर श्रीकृष्ण विचार करतात की आता याला काय, कोणत्या पद्धतीने सांगावं, कोणत्या शब्दात याला उपदेश करावा, कोणत्या पद्धतीने याचं मन ठिकाण्यावर आणावं. आता उमजे आता कवणे परी, हा कोणत्या दृष्टीने उमजेल याला समजत नाही असं नाही. हा ज्ञानी आहे, हा हुशार आहे, हा अनेक शास्त्रांचा जाणकार आहे, पण तो आता अशा क्षणी एका मनस्थितीमध्ये अडकलाय की जी मनस्थितीतून त्याला बाहेर काढणं आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी माऊलींनी जी शब्दयोजना केलेली आहे ती असाध्य व्याधीची केलेली आहे. एखादी असाध्य व्याधी असावी आणि त्याला योग्य अशा प्रकारच्या औषधाची योजना केली पाहिजे. मुळात व्याधी कोणती आहे हे कळलं पाहिजे, त्याचं निदान झालं पाहिजे आणि मग त्याच्यावर उपचार होऊ शकतो. तेव्हा हा पूर्ण जो मानसिक परिणाम आहे तो भगवंतानी मानसशास्त्राच्या पातळीवर माऊलींनी शब्दातून व्यक्त केलेला आहे. नातरी असाध्य देखोनी व्याधी, अमृतासम दिव्य औषधी, वैद्य सूची निरविधी निदानींची निदानींची. पूर्ण प्रतिमा ही वैद्यराजाची वापरली आहे की वैद्य ज्याप्रमाणे एखाद्या असाध्य व्याधीतून दुःखी झालेल्या माणसाला त्या व्याधीमुक्त करण्यासाठी पहिल्यांदा काय करतो तर निदान करतो. कारण निदानाशिवाय आपल्याला उपचार करता येत नसतो. कारण लक्षणं तर सर्वत्र सारखीच दिसतात, परंतु प्रत्येक लक्षणाचा विचार करून आता याच्यावर कोणता उपाय करावा अशा पद्धतीने तैसे विवरतू असे अनंतू आणि कैसे धीरू स्वीकारी जैसा ग्रहाते पंचाक्षरी, असे एक दुसरं उदाहरण दिलंय. ज्याप्रमाणे ग्रहाते पंचाक्षरी, ग्रह म्हणजे आकाशातले ग्रह नव्हे, तर ग्रह म्हणजे एखादी भूतबाधा, एखाद्या भूताने खेताने पिशाच्याने पछाडल्यानंतर जसा पंचाक्षरी म्हणजे त्यातला जो जाणकार आहे, मंत्रज्ञ आहे, तो जसा योग्य पद्धतीने मंत्रोच्चार करतो आणि त्याला भूत खेत किंवा पिशाच्याच्या बाधेतून मुक्त करतो, त्याप्रमाणे ही पिशाच बाधा आहे. ही पिशाच म्हणजे भूतकाळामध्ये, भूतकाळ जो आहे तो याच्या डोक्यावर बसलेला आहे. खरं म्हणजे भूतकाळाचीच बाधा आहे ही. भूतकाळातील अनेक प्रसंग त्याच्यासमोर उभे आहेत, भूतकाळातील अनेक संदर्भ त्याच्या पुढे नाचतायत. म्हणजे या अर्जुनाच्या मनाला भूताचीच बाधा झालेली आहे, म्हणजे भूतकाळाची बाधा झालेली आहे, आणि म्हणून पिशाच हा ग्रह शब्द वापरलाय. दुसरा अर्थ असा आहे की यांनी जो ग्रह करून घेतलाय, आपण म्हणतो ना तुझ्या मनात जो ग्रह आहे तो एकदा बाजूला काढ, तेव्हा ग्रह म्हणजे तुझ्या मनातला पक्का संशयाचा जो गड्डा आहे तो बाजूला केला पाहिजे. म्हणून ग्रह शब्द अनेक अर्थाने माऊलींनी वापरलाय. आणि म्हणून ग्रह ग्राहक ग्रस्त व्यसन रसनो ग्राह विकलम, हे ग्रह म्हणजेच ग्राह आहे आणि त्या ग्रहातून याची सुटका झाली पाहिजे. त्यासाठी पंचाक्षरी हा जो मंत्रज्ञ आहे तो कसा अनुमान करतो त्याप्रमाणे श्रीकृष्णाने अनुमान केलं. अनुमान प्रमाण हे आपल्याला प्रमाणातले चार प्रकार दिसतात, शाब्द, अनुमान, उपमान वगैरे वगैरे. त्याप्रमाणे इथे अनुमान शब्द वापरलाय की तो काहीतरी नेमकी योजना काय करावी याचा शास्त्रीय विचार करतोय. आणि मग मात्र श्रीकृष्णाने त्याला पहिल्यांदा ते आहाच न दिसे परी गुणी, हा खरं म्हणजे आता औषधाची योजना केली पाहिजे की औषधाची या कडुवटपणी जैसी अमृताची पुरवणी.
एखादा औषध कडू असतं, परंतु त्याला अनुपानातून द्यावं लागतं. त्याला गोडी साखरेची घालून, ज्याला आपण शर्करा व गुंठित असं म्हणतो किंवा शुगर कोटेड असं म्हणतो, त्याप्रमाणे औषध जरी कडू असलं तरी ते परिणामाच्या दृष्टीने चांगलं आहे, पण सुरुवातीला कडूपणा असल्यामुळे माणसं स्वीकारत नाहीत. तर मग त्याला गोडी काहीतरी निर्माण व्हावी, त्याची चव लागावी, त्याच्या जिभेला त्या गोडीबद्दल आसक्ती निर्माण व्हावी आणि मग आपोआपच औषध पोटात जावं. मूळ औषध पोटात जावं हा उद्देश आहे, आणि पण ते तसं जात नाही, म्हणून शर्करा गुंठित केलं पाहिजे. म्हणून माऊली विचार करतायत या ठिकाणी. माऊलींचा श्रीकृष्ण असं म्हणतात की ते आहाच निदिसे परिगुणी प्रगट होय. वास्तविक औषधा हा कडू आहे आणि त्याला अमृताची पुरवणी दिली ती आहेच आहे, पण ती गुणातून प्रगट होत नाही. तैसी वरी वरी पाहता उदासे, आता तरी अतिसुरसे, ती वाक्य ऋषिकेशे बोलो आदरिले. वरवर जरी ते उदास वाटले, वरवर जरी श्रीकृष्णाने उपदेश केलेला हा न पटणारा असला तरी हळूहळू तो त्याच्या गळी उतरवायचा आहे, ही भूमिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी अर्जुनाचे प्रश्न आहेत, हा मुद्दा फार महत्वाचा आहे, कारण अर्जुनाने जे सगळे प्रश्न उपस्थित केलेत ते सगळे प्रश्न हे सामाजिक आहेत, सामाजिक प्रश्न आहेत. कोणत्या अर्थाने सामाजिक आहेत? तर या अर्थाने सामाजिक आहेत की उद्या जर या ठिकाणच्या सगळ्या वीरांचा संहार झाला तर यांच्या स्त्रिया विधवा होतील, विधवा झालेल्या स्त्रियांच्यापासून अनौरस संतती निर्माण होईल आणि सामाजिक असंतुलन निर्माण होईल. हा पहिला प्रश्न आहे, हा सामाजिक प्रश्न आहे आणि हा तसा म्हटलं तर बरोबरच आहे. पण श्रीकृष्णाने या सामाजिक प्रश्नाला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे भीष्माचार्यादी द्रोणाचार्यादी हे माझे गुरु आहेत, समोर माझे बंधू उभे आहेत, त्यांचे पुतणे माझ्या समोर उभे आहेत, किंवा हे सगळे माझे सगळे सोयरे आहेत वगैरे, हा जो नात्याचा अनुबंध आहे तो देखील एक प्रतिबंधच आहे. आणि या प्रतिबंधातून, भूतकाळातल्या या मानगुटीवर बसलेल्या जोखडातून आणि सामाजिक प्रश्नाच्या गुंत्यातून जर त्याला बाहेर काढायचं झालं तर श्रीकृष्णाने त्याला एकदम वेगळ्या पातळीवर नेलेलं आहे, पातळी बदलून टाकली आहे. कारण अर्जुनाच्या सामाजिक प्रश्नाला जर सामाजिक पद्धतीने उत्तर दिलं असतं तर अर्जुनाला ते पटलं नसतं, किंबहुना अर्जुनाचंच बरोबर आहे असं आपल्यालाही वाटलं असतं. परंतु श्रीकृष्णाने सामाजिक प्रश्नाला आध्यात्मिक उत्तर दिलेले आहे. त्यांचा प्रश्न सामाजिक आहे की मी यांना मारलं तर सगळीकडे अनागोंदी होईल आणि मग अशांना मारून मी काय राज्य करणार आहे वगैरे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, अशोचां नन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे. हे अर्जुना, तू वास्तविक अज्ञानी आहेस, परंतु ज्ञानाची भाषा करतोस, ज्ञान असल्यासारखं मोठ्या थाटामध्ये बोलू लागलास.
वास्तविक पंडितासारखं बोलू लागलास आणि म्हणून तू जाणता तरी म्हणविसी, तू जाणतायस पण तू नेणत्यासारखं वागू लागलास, तुला कळतंय पण तुला वळत नाही, हा त्याचा अर्थ आहे. आणि आणि आता आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती, तुला काय शिकवावं? अहो तू तर बनचुक्यासारखं बोलतोयस, तुला तर सगळंच माहित आहे, मग तुला मी काय शिकवू? कारण अर्जुनाने प्रश्न उपस्थित केलाय ना कृष्णाला की कृष्णा मला तू आता शिकव, मला तू योग्य मार्ग सांग. तेव्हा कृष्ण म्हणतात अरे तू तर ज्ञानीच आहेस, तुला काय मार्ग सांगावा मी? तू तर सगळं ज्ञानासारखं बोलतोयस, पंडितासारखं बोलतोयस, प्रज्ञावादांश भाषेचे एखाद्या प्रज्ञावंतासारखं बोलतोयस, मग मी तुला काय सांगावं? म्हणजे पहिल्यांदा श्रीकृष्णाने त्याचा अहंकार मोडून काढलेला आहे की तुला सगळं कळतं तर मग मी काय सांगणार आहे. आणि मग तू आपणपे तरी नेणसी पर या कौरवा ते शोचू पाहसी. अरे तुला स्वतःच अज्ञान तुला गर्तेमध्ये घालते कळत नाही आणि तू कौरवांचा विचार करतोयस, तू स्वतःबद्दल विचार कर. आता श्रीकृष्णाने त्याच्या सामाजिक प्रश्नाला आध्यात्मिक उत्तर कसं दिलंय पहा. तू काय म्हणतोस, याला मी मारेल मग हे मरतील, मग असं होईल, तेव्हा मी याला जबाबदार आहे. आता तू याला जबाबदारच नाहीस, इथून कृष्णाने सुरुवात केलेली आहे. तू फक्त निमित्त मात्र आहेस, तू याला कारणही नाहीस, कारण जगाच्या सगळ्या रहाट गाडग्याला कारण तू असू शकत नाहीस. कारण युद्ध हे कर्तव्य आहे या दृष्टीने कृष्णाने युद्धाकडे पाहिलेलं आहे. आणि अर्जुनाच्या समोर तो भावनिक प्रश्न आहे, कृष्णाच्या समोर कर्तव्याचा प्रश्न आहे. त्यांना सामाजिक दृष्टिकोनातून हे युद्ध अपेक्षितच आहे, कारण या युद्धामध्ये दुष्टांचा संहार झाल्याशिवाय कृष्णाला धर्माची स्थापना करता येणार नाही. आणि म्हणून कृष्ण या युद्धाकडे कर्तव्य म्हणून पाहतात, एक युगनीती म्हणून पाहतात. आणि अर्जुन मात्र या युद्धाकडे भावनिक दृष्टिकोनातून पाहतो. त्याची भावनिकता कृष्णाला बाजूला काढायची आहे, म्हणून ते म्हणतात की अरे ही अनादि विश्वरचना, हे विश्व तू निर्माण केलंस काय? हे विश्वाची उत्पत्ती तू केली का? नाही केली. जर विश्वाची उत्पत्ती तू नाही केलीस तर संहारही तू नाही करू शकस. म्हणजे तू फक्त एक कळसूत्री बाहुली आहेस, तू फक्त एक साधन आहेस, माध्यम आहेस. ते लटके काही? अरे जन्म मृत्यू हा तुझ्या हातात नाहीये. तुला असं वाटतं तू बाण मारला म्हणजे हे मरतील आणि तू नाही मारला तर मरणार नाहीत का? तेव्हा जन्म मृत्यू काही तुझ्या हातात आहे का? आणि नाशू पावे नाशिले तुझेने काही, तू भ्रमले अहंकृती याशी घातून धरसी चित्ती. अरे तू काय सांगत असतोस की तू एक वधिता आणि सकळी लोकू हा मरता, तूच मारणार आहेस आणि हे मरणार आहेत असं जे तुला वाटतं ना तेच मुळात चुकीचं आहे. कारण तू मारणारा नाहीस, मारणारा काळ आहे, काळ.
काळ यांचा आलेला आहे म्हणून हे मरणार आहेत. तुझ्या शस्त्राने नाही मरणार, ते काळाने मरणार आहेत. शस्त्र फक्त तुझं एक निमित्त म्हणून आलेले आहेत. ऐशी भ्रांती झणे चित्ता एवो देसी. आणि म्हणून हे अर्जुना, तुला आता उपजे आणि नाशे, कृष्णाने सगळं आध्यात्मिक पातळीवर याला नेलंय. एखादं विमान जसं आपण त्या धावपट्टीवर बघतो आणि ते एकदम टेक ऑफ घेतं, त्याप्रमाणे श्रीकृष्णाने इथे सामाजिक प्रश्न बाजूला ठेवून किंवा धार्मिक आणि व्यक्तिगत प्रश्न, भावनिक प्रश्नापासून अर्जुनाचं मन आकाशापर्यंत नेलेलं आहे, त्याला टेक ऑफ घेतलेलं आहे. आणि मग निर्माण करणं आणि नष्ट करणं हे तुझं कार्य नाहीये. उपजे आणि नाशे ते मायावशे दिसे. इथून अध्यात्माला प्रारंभ होतो. माया ही सगळी माया आहे. कृष्ण म्हणतात की हे तुझ्या हातात नाहीच आहे. वास्तविक सगळं वस्तुजात आत्मा हा अविनाशी आहे. शरीर हे नाशिवंत आहे आणि नाशिवंत असलेलं शरीर केवळ तुझ्या म्हणण्यामुळे नष्ट होणार नाही, तुझ्या बाणामुळे नष्ट होणार नाही, तर नाशिवंत हा त्याचा स्वभावच आहे. म्हणून जैसे पवने तोय हालविले आणि तरंगाकार जाहले तरी कवणके जन्मले म्हणू येत. आता इथे श्रीकृष्णाने एक दृष्टांत दिलेला आहे. अरे हे अर्जुना, या पाण्यावर तरंग येतात कशामुळे? वायूमुळे. आणि तरंग जातात, तरंग नष्टही झाले वायूमुळे. वायू आला तरंग निर्माण झाले, वायू गेला तरंग थांबले. तेव्हा आता स्फुरण तरंगाचं झालं आणि पुन्हा तरंग शांत झाले, पुन्हा पाणी तसं तसं झालं, तरी काय निमाले विचारी पा. तेव्हा काय आलं आणि काय गेलं हे तुम्हाला सांग. काहीच नाही, पाणी जिथले तिथंच आहे, पाणी आहेच आहे. तरंग झाला म्हणून पाणी बदललंय असं नाही, आणि तरंग शांत झाले म्हणून पाणी संपलंय असं नाही. पाणी स्थिरच आहे, पाणी जसं तसंच आहे. तसं आत्मा हा स्थिर आहे, आत्मा हा कायम आहे, शरीर येतं जातं. आणि मग या ठिकाणी श्रीकृष्ण सांगतात, देहोस्मिन यथा देहे कौमारम यौवनम जरा. मग आपल्या या षड, ज्याला आपण भाव म्हणतो, षड भाव, सहा प्रकारचे भाव जे असतात, उत्पत्ती म्हणजे जायते, त्याचप्रमाणे निर्माण होणं, वर्धते, विपरिणमते किंवा अपक्षीयते आणि शेवटी विनश्यती. हे जे षडभाव स्वभाव शरीराचे, शरीर असतं, अस्ति म्हणजे आहे, जायते निर्माण होतं, त्यानंतर वाढत राहतं, त्याला वर्धते वाढत जातं, मग बदल होत जातो विपरिणमते, आणि नंतर पुढे अपक्षीयते क्षीण होतं आणि नष्ट होतं. हे जसं शरीर आहे, तारुण्य हे जसं निर्माण होतं, आधी बाल्य आहे, मग तारुण्य आहे आणि मग म्हातारपण आहे. एका शरीरावर या तीन अवस्था दिसतात की नाही? शरीर बदललं नाही पण अवस्था बदलल्या. तसं आत्मा बदलत नाही पण शरीर बदलतं. शरीर नाशी आहे, नाशिवंत आहे आणि आत्मा अविनाशी आहे. ज्याप्रमाणे शरीरावर या तीन अवस्था दिसतात तशा या ठिकाणी ते म्हणतात, या ऐके शरीर तरी एक परी वयसा भेद अनेक. हे तुझ्या स्वतःवरून जाण. आणि म्हणून आधी कौमार आहे, मग तारुण्य आहे आणि नंतर देह नष्ट होतो. तसंच चैतन्य हे नष्ट होत नाही, चैतन्यात बदल होत नाही, चैतन्य आहे तसंच आहे. म्हणून तू आता मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्यास्ताम तितिक्षस्व भारत. आता यानंतर पुढच्या श्लोकावर जे माऊली चिंतन करतील तो सगळा भाग उद्याच्या चिंतनात सांगण्यात येईल. पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.